जय शिवराय मित्रांनो. आसनगाव रेल्वे स्थानकापासून पाच किलोमीटर अंतरावर असणारा आणि महाराजांना पराभवाचा धक्का देणारा माहुली किल्ला. समुद्र सपाटीपासून अठ्ठावीसशे पंधरा फूट उंचीवर असणारा हा किल्ला ट्रेकिंग आणि रॉक क्लाइम्बिंगसाठी अतिशय लोकप्रिय ठिकाण.
आता आपण आलो माहुली किल्ल्यावर आणि माहुली किल्ल्याचा हा गणेश दरवाजा आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये असा हा माहुली किल्ला आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया.
जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पुन्हा एकदा लास्ट टाईमसुद्धा मी आलो होतो, आज आलो आहे आपण माहुली फोर्टला. तर लास्ट टाईम आपण दीपकसोबत आलो होतो आणि यावेळी आपल्यासोबत आहे मनोज. तर मनोजसुद्धा इथून जो नजारा दिसतोय तो अनुभवतोय, त्याचे फोटो काढतोय. आणि आता आपण माहुलीच्या बेसला म्हणजे खाली एकदम पायथ्याजवळ पोहोचलो आहे. इथून बराचसं अंतर अजून ट्रेक सुरू व्हायचा बाकी आहे. तर जास्त वेळ न घेता डायरेक्ट ट्रेकला सुरुवात करूया आणि जाऊया. तुम्हाला इथून दिसणार फक्त एक लुक दाखवतो माहुलीचा. हे बघा, इथून हा असा माहुली दिसतो. तर मित्रांनो, हा समोर इथे माहुली किल्ला आहे आणि ॲक्च्युली आपल्याला जायचं होतं आसनगाववरून, तरी पण आपण चुकून इकडून शहापूर खोरमध्ये आलो. ठीक आहे, चालेल, कारण की लास्ट टाईमसुद्धा मी इकडूनच आलो होतो <laughs> त्यामुळे रस्ता एवढा. तर मी विचार करत होतो पायऱ्यांच्या मार्गाने जायचं, पण ठीक आहे, आपल्याला ह्या मागच्या मार्गाने जावं लागणार आहे. आणि आज आपल्या आपल्यासोबत मनोज आहे. मी तर इकडे आलो आहे, मनोजचा पहिला एक्सपिरियन्स आहे. बघूया मनोजचा एक्सपिरियन्स नंतर थोड्या वेळात आपण विचारूया कसा आहे, तो सुद्धा शेअर करेल नक्कीच. तर जाऊया किल्ल्यावर. किल्ल्यावर झालं आहे बघा, इथे हे देव आहेत, मला वाटतं इथल्याच ग्रामस्थांची किंवा सीमेवर वगैरे देव असतात त्यापैकी प्रकारे असतील. तर त्यांचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊ. तर मित्रांनो, खोर गावातून आपल्या ट्रेकला सुरुवात झाली आहे. तर जंगलात इकडे आलो आपण आणि सुरुवातीला हा जंगलामधूनच ट्रेक आहे. मनोज आहे का फुल्ली लोडेड, एकदम ट्रायपॉड वगैरे सगळं घेऊन आला होता. पण खरं सांगितलं माहुलीला जाताना ट्रायपॉडची वगैरे काहीच गरज लागणार नाही, उलट ते ओझं होणार आहे, कारण की खूप हायटेड आहे. त्याला मी सांगत होतो घरी तरी ट्रायपॉड आज घेऊ नको. लास्ट टाईम कसं ट्रायपॉड विसरला होता, त्यामुळे त्याने आज कॅरी केला. पण ॲक्च्युली आजचा जो किल्ला निवडला आहे त्या किल्ल्यावर ट्रायपॉड काहीच कामाचं नाही आहे. तरीसुद्धा बघूया, जाऊया, कारण की साधारणतः दोन ते अडीच तास लागतात चढायला वरती. पण ॲक्च्युली किती वेळ लागतो ते आज बघूया आपण. आम्हाला पावसाळ्यात ज्यावेळी मी आलो होतो ना त्यावेळीसुद्धा आम्हाला तेवढा वेळ लागला होता, पण आता पाऊस वगैरे काहीच नाही, कारण की पावसाळ्यात थोडं थांबत थांबत थकत थकत चाललो होतो. तर आज बघूया किती वेळ लागतो ॲक्च्युअलमध्ये. आणि आपण आसनगाववरून सुद्धा एक रस्ता आहे जो पायऱ्यांचा वा पायऱ्यांची वाट आहे जी एकदम प्रॉपर तिकडून जाता येतं. आणि आत्ता आपण आलो आहे खोर गावातून, तर खोर गावातून जाणारा रस्ता दाखवूया. इथे वरती माहुली दिसतोय ह्या साईडला आणि वजीर सुळका त्या साईडला आहे. झाडांमुळे तो दिसणार नाही इथून.
तर या जंगलाच्या वाटेने आपण गड चढायला सुरुवात केलेली आहे. अजून तर अशी पायवाटच आहे, अजून अवघड रस्ता सुरू नाही झाला आहे, तो पण होईल आता पंधरा वीस मिनिटातच. नेहमीप्रमाणे सुरुवातीला एवढं काय नाही वाटलं आणि आता खरा ॲडव्हेंचर ट्रेक सुरू झाला आहे. अजून पायथासुद्धा नाही आला आहे आणि दम लागायला सुरुवात झाली. ॲक्च्युली काय झालं आहे हे बघा, फुकटचं वजन घेतलं आहे मनाने आज. आणि ह्या साईडला हा माहुली किल्ला आहे आणि अजून बरंच चढायचं आहे. सोबत मनोज. मनोज कसं वाटतंय?
भारी वाटतंय, थोडा थकलाय पण मस्त वाटतंय, खूप मजा आली.
थकलास? थकलाय कारण की आता त्याचा हा दुसरा ट्रेक आहे, बरोबर? तर आता हा किल्ला दिसायला सुरुवात झाली. हे बघा, इकडे हा पूर्ण माहुली किल्ला आहे आणि त्याचे उपकिल्ले या साईडला आहेत. आणि पाच मिनिटात आपण बेसवर पोहोचतोय. तर मित्रांनो आत्ता आपण माहुलीगडाच्या बेसवर मेन पोहोचलो आणि इथून आता हे बघा ह्या साईडला फिरो, इकडे दाखव मनोज, हे बघा इथून ही माहुलीची पर्वतरांग सुरू झाली आहे. तर हा एक किल्ला आहे आणि हे दोन परत उपकिल्ले आहेत, हे सगळे आपल्याला आज कव्हर करायचे. तर माहुलीच्या ह्या मेन बेसवर पोहोचलो होतो आपण. इथे पाच मिनिटाचा ब्रेक घेतला आणि निसर्ग अनुभवला इथे. आणि अजून हे एवढे सगळे किल्ले बाकी आहेत. तर जास्त वेळ न घेता आपण पुढच्या ट्रेकला सुरुवात करूया. चला, हा मागे जेवढा पहाड दिसतोय ना, हे जेवढे डोंगर दिसतात खडक, तेवढा भाग चढायचा बाकी आहे. ते आपण जरा पाच मिनिटाचा ब्रेक घेतला होता, पाणी वगैरे प्यायलो आणि आता पुन्हा एकदा चढायला सुरुवात करूया.
अडगळीत आहे.
तर मित्रांनो फायनली एवढंच चालल्यानंतर आता आपण वरती पोहोचतो. हे बघा इथे ढासळलेले तटबंदीचे अवशेष तुम्हाला दिसत असतील. हे बघा गणेश दरवाजात जातो ना, हे बघा ह्या अशा छोट्या कातळामध्ये ह्या पायऱ्या कोरवलेल्या आहेत. तर गणेश दरवाजाच्या दिशेने दिसणारा हा अप्रतिम नजारा, हा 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 हा. हे तर इकडे ह्या साईडला बघू शकता संपूर्ण हा माहुली, ही माहुली पर्वतरांग आहे. आणि माझ्या मागे इकडे तुम्हाला दिसत असेल, तिकडे तो झेंडा दिसतोय, तिथं महाराजांची मूर्ती आहे, तिथं जो दर्शनाला जायचं आपल्याला. आणि तो गणेश दरवाजा आहे. तर खूप भारी वाटतंय मला. वाटतं ह्या साईडला हा जो दिसतोय ना तो कल्याण दरवाजा आहे कदाचित, पण ते आता तिकडून फिरून जाऊ आपण. आज पूर्ण दिवसभर आपल्याला हा किल्ला आज पूर्ण करायचा आहे. लास्ट टाइम आपल्याकडून हा राहिला होता. इथून ही अशी गणेश दरवाजाच्या बाजूने वाट आहे आणि जे माहुली किल्ल्यावर शिवलिंग आहे ते हे बघा या साईडलाच आहे. पाणी अरे इथे वाहतं, हे बघा इथे अजून सुद्धा वाहतं पाणी आहे. हे बघा इथे कोणीतरी काहीतरी जेवण वगैरे बनवलंय, कारण की ह्या साईडला कचरा दिसत होता तिकडून. जास्वंदीचं झाड. हर हर महादेव. शंभूदुर्ग प्रतिष्ठान पळसगडाकडे, म्हणजे ॲक्च्युली आता आपण पळसगडाकडून इकडे माहुलीकडे आलोय. हे बघा, वाव, इथे हे सुंदर पिण्याचं पाणी सुद्धा आहे. शंभूदुर्ग प्रतिष्ठान ठाणे, पिण्याचे पाणी. हे बघा इथे, आणि एकदम थंड वातावरण. हे बघा ह्या साईडला इथे हे शिव मंदिर आणि महाराजांची मूर्ती इथे. तर मित्रांनो आता आपण आलोय माहुली किल्ल्यावर आणि माहुली किल्ल्याचा हा गणेश दरवाजा आहे. आता बघू शकता दरवाजाचा जो मेन दरवाजा आहे तो इथे तुटलेला आहे आणि इथे ह्या अशा प्रकारच्या मूर्त्या आहेत. या साईडला ह्या अशा प्रकारच्या मूर्त्या आहेत किल्ल्यावर. इथे एक मूर्ती आहे, इथे एक मूर्ती. ह्या मूर्तीची थोडीशी तोडफोड झालेली दिसते आपल्याला. आणि ह्या साईडला एक मूर्ती आहे आणि इथून हा गणेश दरवाजा आहे. आणि पुढे आल्यानंतर इथे आतमध्ये प्रवेश केला की इथे ह्या पहारेकऱ्यांच्या दिमड्या, म्हणजे ह्या गडाचे जे पहारेकरी असतील त्यांच्यासाठी ह्या राहण्यासाठी खोल्या आहेत. आणि इथे इन्स्ट्रक्शन सुद्धा लिहिले आहेत की खोल्यांमध्ये आग पेटवू नये. हे बघा अशा प्रकारे इथे पहारेकऱ्यांच्या राहण्याच्या खोल्या आहेत, जेणेकरून एक ते दोन माणसं आरामात इथे राहू शकतात. ही एक खोली आहे, सेम खोली ह्या साईडला सुद्धा आहे. हे बघा सेम इथे आहे आणि वरच्या साईडला इथे थोडी मोठी खोली आहे. आणि वरच्या साईडला जर तुम्ही आलात हे बघा तर इथे इथे सुद्धा राहण्यासाठी ह्या बनवलेल्या खोल्या आहेत. ऍक्च्युली ह्या दगडामध्ये कोरलेल्या खोल्या आहेत आणि इथे पाणी येण्याचा काही संबंधच नाही. पावसाळ्यात सुद्धा इथे तुम्ही सेफ राहू शकता. प्लस इथे छोट्या छोट्या खोल्या बनवल्या, त्याच्यात काहीतरी सामान वगैरे ठेवत ठेवलं जात असू शकतं. आणि ह्या खोल्या वगैरे बघितल्या, ह्याच्या नंतर मग ह्या वरच्या दिशेने गेल्यानंतर आपल्याला शिवलिंग आणि महाराजांची मूर्ती पाहायला मिळेल, ते आपण वरती जाऊन दाखवू. तर ह्या पहारेकऱ्यांच्या खोल्या बघितल्यानंतर आपण मग शिवमंदिरावर येतो. शिवलिंग आहे आणि महाराजांची मूर्ती आहे. ह्या साईडला चढत आल्यावरती ह्या साईडला बघाल तर इथे माझ्या उजव्या हाताला शिवलिंग आहे, इथे नंदींची मूर्ती, इथे शिवलिंग आहे. जे तुम्ही इंस्टाग्राममध्ये बघितलं असेल की पावसाच्या ठिकाणी वेळी हे खूप व्हायरल झालं होतं. आणि ह्यानंतर इथे महाराजांची मूर्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कसं वाटतंय चपाती भाजी? तर आता महादरवाजाकडून संपूर्ण दर्शन वगैरे झालंय. थोडा वेळ बसलो, थोडा वेळ म्हणजे जवळजवळ तासभर आमचं इथेच गेला. हे बघा इथे बाजूला फणसाचं झाड सुद्धा आहे. आणि मग इथून आपण वरच्या दिशेला निघालोय. वरच्या दिशेला काय फिरायचं आहे, कारण की ह्या साईडचं काही एवढा नॉलेज नाही आहे मला सुद्धा. मला वेळ आहे. वाजलेत किती मनोज?
तरी पण साडेतीन झाले.
साडेतीन झालेत, म्हणजे अजून आपल्याकडे तासभर शिल्लक आहे. तर अजून बोललो इकडे वरच्या साईडला सगळे फिरून येऊ. पळसगड आपण फिरून आलोय जो त्या साईडला आहे. बोललो आता इकडच्या साईडचा फिरायचं बाकी आहे, तर आज ह्या साईडला फिरूया. आता ऊन पण थोडं उतरेल खाली. ॲक्च्युली सकाळी ना येताना गाडीवर काहीतरी डोळ्यात गेलं आहे, त्यामुळे डोळा लाल होतोय आणि खुपतो एवढा ना की मला वरती फिरायची वगैरे इच्छा होत नाही, वरती बघायची इच्छा होत नाही. तर दोन मिनटं जरी शांत राहिलो ना तर डोळ्यातनं पाणी येतं आणि झोंबतं येते. त्यामुळे प्रत्येक वेळी माझा हात डोळ्याकडे जातोय. तर गडावर पोचल्यानंतर हे असणारं पिण्याच्या पाण्याची टाकी आहे, म्हणजे त्यावेळी स्टोअर करायचे, पण आत्ता हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे. त्यावेळी मावळ्यांना किंवा इथे जे पहारेकरी वगैरे असायचे त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था इथे गडावरच केलेली असायची. तर हे एक पाण्याचं टाक आहे आणि हे एक पाण्याचं टाक आहे, ते सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. मी फक्त तो बोर्ड बघून येतो कुठे. स्टॉप करून.
व्हिडिओ चालूच ठेवा म्हणून. पाय खाली बघ रे. अच्छा, हा एक इथून पूर्णपणे बुरुज आहे कदाचित. म्हणून ते फिरून जाऊया ना तिकडे, वेळ आहे ना अजून, जवळच आहे ते बघ. तुला कळतंय का आपण कुठून आलोय? नाही कळलं? तिकडे पण मागे बस. हा जो रस्ता आहे ना, हा जो रस्ता आहे ना जो आसन गावाकडून येतो, कल्याण दरवाजाच्या दिशेने जी पायऱ्यांची वाट आहे, ज्या लॅडर किंवा सीड्या चढून यावं लागतं ना, ती वाट ही आहे. आणि आपण आलोय तो समोरचा जो डोंगर दिसतोय ना, त्या पलीकडच्या डोंगरावरून आपण आलोय खोर गावातून शहापूर मार्गे. तिकडून त्या समोरच्या डोंगरावर होतो, तिकडे आपण दर्शन घेतलं महादेवांचं वगैरे, आणि तिकडून त्या डोंगरावरून फिरत फिरत मग आपण त्या किल्ल्यावर आलोय. आणि इकडे अजून मागे हे बरेच किल्ले आहेत, म्हणजे जवळजवळ आम्ही नाही म्हटलं ना तरी एक एक वाजेपर्यंत इथे पोहोचलो होतो. साधारणतः मला वाटतं आम्हाला घरातून साडेचार ते पाच वाजता निघावं लागेल सकाळी. म्हणजे आम्ही इथे जरी सात वाजेपर्यंत पोहोचलो ना तरी आठ नऊ दहा वाजेपर्यंत किल्ल्यावर पोहोचू आणि पूर्ण दिवसभर आम्हाला किल्ला फिरायला मिळेल. म्हणून पुन्हा एकदा येणार ही. तर बराच वेळ आपण इथे शूट केलं आणि इथून आता आपण चाललोय या पुढच्या बुरुजाच्या दिशेने.
आसनगावातून येणारी ही माहुली किल्ल्याची वाट, हे सुद्धा खाली जाऊन आपण बघू. आधी आधी आपण त्या समोरच्या बुरुजावर जाऊन येऊ. मनोज, शूट कर माझा तिकडून व्हिडिओ. हे बघा, वाव, अप्रतिम. हे बघा, संपूर्ण हा माहुली किल्ला आहे जो तुम्ही आता या व्हिडिओमध्ये पाहताय. सर्वात डेंजरस पॅच हा बघा. ह्या साईडला सुद्धा दरी आहे पूर्ण, आणि इकडे बघितलं तर या साईडला सुद्धा दरी आहे. तुम्हाला जर उंचीचा हाईटचा फोबिया असेल तर तुम्ही अजिबात येऊ नका ह्या Fort ला. वाव, हर हर महादेव. या समोरच्या बुरुजावरून दिसणारा हा नजारा आहे. एवढ्या हाईटवर सुद्धा कसे शत्रू यायचे किंवा महाराजांनी सुद्धा हा गड जिंकला. एवढ्या हाईटवर चढून लढाई करायची म्हणजे सोपं काम नाही आहे. हे बघा, त्या साईडला तिथे मनोज आहे जो कॅमेऱ्याने आपले फोटो काढतोय किंवा व्हिडिओ शूट करायला मी सांगितले त्याला. बुरुजाच्या ह्या साईडने जाऊन बघूया. हो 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 हो, अप्रतिम. एकदा ही सीड्यांची वाट बघून येऊया आपण. हे बघा, पूर्ण ही दरी आहे. जेव्हा आसनगाववरून तुम्ही येता ना त्यावेळी ह्या पायऱ्या तुम्हाला मिळतात चढायला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे माहुलीचा ट्रेक आपला पूर्ण झाला आहे. मेन जे शिवमंदिर आणि गणेश दरवाजा बघायचा होता, महादरवाजा, ते बघितलं. आणि त्यानंतर सब जो बाजूचा सुळका होता रॉक एक, तिथे आलो होतो. टेहळणी बुरुज, त्या बुरुजावरून सुद्धा बघितलं. तिकडून सुद्धा आसनगावमधून येणारी वाट आहे ना, ती वाट दिसत होती. आणि आज मनोज होता. मनोज, कसं वाटलं रे आज?
मस्त मजा आली खूप, खूपच एकदम ॲडव्हेंचर होता आणि खूप मजा आली, जाम जाम मजा आली पहिल्या किल्ल्यापेक्षा तर.
हां हां. आणि आता इथून ही अशी थकवणारी वाट, जिथून थोडं सावकाश जावं लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला माहुली गडाचा ट्रेक पूर्ण झाला आहे. आणि हा बघा, सकाळी सूर्य पूर्वेला होता, आता संध्याकाळी पश्चिमेला, म्हणजेच ह्या साईडला पूर्व सूर्य गेलेला आहे, सकाळी त्या साईडला होता. तर पूर्ण दिवसभर आपण माहुलीवर होतो. तर असा आपला आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मला काय म्हणायचं आहे,
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो चॅनल को.
भेटूया <laughs> भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ट्रेकमध्ये, नवीन किल्ल्यावर.
Vikrant Mahadik. नवीन ठिकाणी.
तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला तर आवर्जून पाहत राहा आणि आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा.
Tata, bye bye, take.
तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ आवर्जून पाहत राहा. बाय.